नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात seven star news.
ATPADI जत तालुक्यात बोगस डॉक्टरांचा सुळसुळाट झाला आहे. अनेक गावांत बोगस डॉक्टरांची रुग्णालये सुरू आहेत. यातून रुग्णांची लुबाडणूक सुरू असून प्रशासनाचे याकडे दुर्लक्ष झाले आहे. ग्रामस्थ व रुग्णांची गरज लक्षात घेऊन अनेक गावांमध्ये बोगस डॉक्टरांनी बस्तान बसवले आहे. कोणताही वैद्यकीय परवाना नसताना हे तथाकथित डॉक्टर रुग्णांच्या जीवाशी खेळत आहेत. सर्रास विविध प्रकारची इंजेक्शन व सलाईन दिली जात आहेत. जिल्हाधिकारी डॉक्टर राजा दयानिधी यांनी याबाबत कारवाई करावी अशी मागणी होत आहे. आटपाडी जत तालुका विस्ताराने मोठा आहे, मात्र प्रत्येक गावात वैद्यकीय सुविधा नसल्यामुळे याचा गैरफायदा बोगस डॉक्टर घेत आहेत. लहान गावात, कमी लोकसंख्या असलेल्या गावात जाऊन त्यांनी आपले बस्तान बसवले आहे. तालुक्यात अनेक गावांत बोगस डॉक्टरांचा भरणा आहे. खोटी व बोगस प्रमाणपत्रे जोडून हे डॉक्टर प्रॅक्टिस करत आहेत. कंपाऊंडर डॉक्टर बऱ्याच ठिकाणी बनले आहेत. परिसरातील अनेक रुग्णालयांमध्ये डॉक्टरांनी त्यांच्या हाताखाली औषधे, गोळ्या व इतर वैद्यकीय साहित्य काढून देण्यासाठी कंपाऊंडर ठेवलेले असतात. त्यांना रुग्णांना औषधे, गोळ्या देण्यास डॉक्टरांकडून सांगितले जाते. त्यातून अनेक कंपाऊंडरना निवडक औषधांची काहीशी माहिती होते. याचा फायदा घेऊन अनेक कंपाऊंडरनी ग्रामीण भागात रुग्णालय थाटले आहे. Bureau report, seven star news, Vita.